VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
वैभव पाटील यांनी परवा युतीच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की आम्ही आता सगळे एका बाजूला आहोत, आम्ही आता जुळवून घेऊ, आम्ही आता तुमच्या पाठीमागे उभा राहू, आम्ही तुमच्याबरोबर जुळवून घेऊ. म्हणजे जनतेला दूधखुळं समजण्याचं काम ह्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे जनतेला वेडं बनवण्याचं काम ह्या सगळ्यांनी सुरू केलंय.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विट्यात वंचित बहुजन आघाडीसह अनेक पक्षांना पडली मोठी खिंडार. संजय बापू विभुते यांच्या उपस्थितीमध्ये अनेक पक्षांच्या नेतेमंडळींचा शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये केला जाहीर प्रवेश. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्यासह आमदार अनिलभाऊ बाबर यांच्यावरती संजय बापू विभुते यांनी टीकाशस्त्र सोडले.
की तुम्ही दोन हजार चौतीस पर्यंत फाटी शिवून देणार नाही म्हणून आविर्भावात असला तर ही जनता कुणाला कुणाची फाटी शिवून देते हे येणारा काळच ठरवेल, एवढंच मला सांगणं. आणि म्हणून जनतेला मी आव्हान करतो की स्वतःच्या स्वार्थासाठी विकासात्मक उपमा देऊन स्वतःचा स्वार्थ साधू पाहणाऱ्यांना वेळीच आपण जागा दाखवली पाहिजे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागे खंबीर उभे राहा.
यावेळी शिवसेना ठाकरे गट सूरज तांबोळी यांची खानापूर तालुका प्रमुखपदी निवड करण्यात आली. अभिजित निकाळजे विटा उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. संतोष आयवळे यांची विटा शाखा प्रमुखपदी निवड करण्यात आली. महेश पवार यांची विटा शाखा प्रमुखपदी निवड करण्यात आली. तर पाहूया संजय बापू विभुते काय म्हणतात ते.
वैभव पाटील यांनी परवा युतीच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की आम्ही आता सगळे एका बाजूला आहोत, आम्ही आता जुळवून घेऊ, आम्ही आता तुमच्या पाठीमागे उभा राहू, आम्ही तुमच्याबरोबर जुळवून घेऊ. म्हणजे जनतेला दूधखुळं समजण्याचं काम ह्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे जनतेला वेडं बनवण्याचं काम ह्या सगळ्यांनी सुरू केलंय. सगळं त्यांना वाटतं तोंडावर आम्हाला काही म्हणत नाही, पण माघारी लोक यांचा पाहुणचार कसा करतात हे त्यांना येत्या मतदानरूपी निवडणुकीमध्ये दिसेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दोन वेळा शिवसेनेचा भगवा फडकला तो फक्त शिवसेनेच्या मतांमुळेच फडकला. काही जण मागं म्हणली तुमचं मतदान किती, तुमचं काय किती, अरे मग का दोन वेळा पडला होता तुम्ही? शिवसेनेचं जर मतदान नव्हतं तर मग तुम्ही शिवसेनेच्या मतदानाच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन वेळा राष्ट्रवादीतनं का पडला? शिवसेनेमध्ये आला म्हणून तुम्ही विजय झाला हे विसरू नका. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला जसं निवडून आणता येतं तसं पाडता देखील येतं. ही या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कितीही जनता तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कितीही तुम्ही दोन हजार चौतीस पर्यंत फाटी शिवून देणार नाही म्हणून आविर्भावात असला तर ही जनता कुणाला कुणाची फाटी शिवून देते हे येणारा काळच ठरवेल, एवढंच मला सांगणं. आणि म्हणून जनतेला मी आव्हान करतो की स्वतःच्या स्वार्थासाठी विकासात्मक उपमा देऊन स्वतःचा स्वार्थ साधू पाहणाऱ्यांना वेळीच आपण जागा दाखवली पाहिजे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागे खंबीर उभे राहा एवढंच आवाहन करतो. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यात आदित्य ठाकरेंचा दौरा खानापूर मतदारसंघामध्ये आहे. या दौऱ्याला सुद्धा आदित्य साहेबांना आपण पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या सभेला ताकदीने उपस्थित राहावे अशा पद्धतीचे मी आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.